ते चोरी करण्यासाठी चोर आलेले आमच्या शेजारच्या घरात चोरी करत असताना आमच्या शेजारच्यांनी आम्हाला सूचित केलं की फोनवरून सूचित केलं की आपल्या घरात शेजारी चोरी होत आहे. तर बाहेरून दरवाजे लॉक केलेले आहेत. आम्ही पण बघितलं तर आमचं पण दरवाजे लॉक असल्यामुळं आम्ही मग घरातून आमच्या मिसेसचा हात छोटा असल्यामुळे ते बाहेरून दरवाजा उघडू शकते. मग तिनं दरवाजा उघडला, मी माझ्या शेजारच्यांचा सगळ्यांचा दरवाजा उघडत बघितलं तर पुढं गेले ते घरात चोरी चालू होती. मग मी बघितलं, त्यामुळं ते पहिल्या चोराला मी म्हणलं काय करतोय रे, तो तो जसा आला त्यानं डोक्यात माझ्या रॉड मारला आणि पळून गेला, टेरेसच्या दिशेने पळून गेला. आणि दुसरा आला त्याला मी धरून ठेवलं, दुसरा धरून ठेवला आणि मग बाकीची सगळी आली आणि सगळ्यांनी आम्ही त्याला पकडून ठेवलेलं. आणि तो वरती जो गेला तो पलीकडून उतरणं बिल्डिंगच्या चौथ्या फ्लोअरनं आमच्या पलीकडून पाईपला धरून उतरायला लागला. तो उतरताना घसरून पडला खाली एकदमच आणि ते जागेच हे झालं. आणि एकाला आणि बाकी जो खाली होता तो पळून गेला, एक टू व्हीलर होता तो पळून गेला.
मृत्यू झाला.
असं 2-3 चोर होते.
म्हणजे चोरी करणाऱ्याने कितीपर्यंत चोरी केली, किती काय ऐवज चोरी गेला काय?
चोरी ते आता ते त्यांच्या निलेश काटकरांच्या घरात चोरी झाली, त्यांचे काय सोने वगैरे गेलेले, पण ते मी जे माणसं पकडलं त्यांच्यापाशी सापडले, म्हणजे सोनं वगैरे सगळं सापडलं.
आपण काय करता तरी?
मी आर्मीमध्ये असतोय, श्रवण मराठ्याला, आता रिटायरमेंटला चाललेलं आहे.